श्री स्वामी समर्थ. अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज असताना अशा भोंदू लोकांकडे जायला नाही पाहिजे. जेव्हा अक्कलकोटमध्ये पण जेव्हा महाराज होते तेव्हा असेच खूप भोंदू लोक होते. पण महाराज म्हणायचे की या भोंदू लोकांच्या तुम्ही नादी लागू नका. महाराजांनी कधीही त्यांच्या आयुष्यामध्ये कुबेर यंत्र घ्या, लक्ष्मी यंत्र घ्या, हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, कधीही सांगितलं नाही. महाराजांनी कधीही त्यांच्या आयुष्यामध्ये पादुका घ्या, ह्या पादुका घ्या, अक्कलकोटच्या पादुका, छोट्या पादुका कधीही सांगितलं नाही. महाराजांनी फक्त नामस्मरण करायला सांगितलेलं आहे. ना यंत्र, ना तंत्र, ना पादुका. महाराजांपेक्षा कोणीही मोठं नाही, लक्षात ठेवा. आपण महाराजांना विसरतोय. महाराज असता बाजूला बाकीच्याच गोष्टीचा भरमपसाट चालू आहे. म्हणून उघडा डोळे बघा नीट. महाराजांच्या पासून, सेवेपासून दूर जायचं नाही. नामस्मरणच हे सगळ्यात महत्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.